आमना रस्ता क्लिअर पाहिजे, आमले आमने पाणीनी सोय पाहिजे, आमना शाळेला पोरांची सोय पाहिजे, सगळ्याच गोष्टीची आमने व्यवस्था पाहिजे. इथला दिवस नाही काय नाक नंबर नाही सापडायचे त्यासने आमले.
विकासाच्या नावावर ठेकेदाराची घरे भरली गेली. आदिवासी समाज शांत प्रवृत्तीचा असल्याने ठेकेदाराने कसेही काम केले तर ठेकेदारांना कोण काय म्हणणार, ही परिस्थिती आहे. मालेगाव तालुक्यातील पाडळदे पासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर वसलेली माचीपाडा ही आदिवासी लोकवस्ती आहे.
मित्र हो, आपण माचीपाड्या गावात आहोत, सोबत शेखर पगार सोबत आहेत. आपण या गावाची दुरवस्था बघू शकतो. आज ह्या गावामध्ये पाण्याची पिण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल, कुठल्याच पद्धतीचं इथं नियोजन किंवा प्रशासकीय अधिकारी किंवा कुठलाच कर्मचारी इथं लक्ष देत नाहीये. या अशा दुरवस्थेमुळे आज गावाचं झालेलं नुकसान, तरुण पिढीचं झालेले जे नुकसान आहे ते तुम्ही आज डोळ्याने पाहताय.
देश स्वातंत्र्याला आज सत्तर वर्षे झाले, परंतु आज वाडी वस्त्यापर्यंत रस्ता, लाईट, पाणी आणि शिक्षणाचा बोजवारा वाजल्यासारखी गंमत आहे. आज ह्या वस्तीमध्ये ही गावापासून पाच ते सहा किलोमीटर ही वस्ती आहे, इथं पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवते, रस्ता व्यवस्थित नाही, तिथं आज पूर्ण पूर्ण प्रमाणात कोणत्याही याच्यात सुविधा नाहीत. आज रस्ता नाही. आज इथले नागरिक सांगतायत की ज्या प्रतिनिधींना आम्ही निवडून दिलं त्यांनी कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही, फक्त त्यांनी आम्हाला भूलथापा दिल्या. आणि इथले जे काही नागरिक सांगतायत की या, ह्या गावाचा रस्ता इतका खराब असल्यामुळे इथले एक दोन पेशंट दगावलेले आहेत. एवढी वाईट अवस्था आज या, या गावावर आलेली आहे, परंतु या दुर् दुर्गम भागात कोणीही यायला तयार नाही. परंतु Surajya News जे प्रतिनिधी आहेत कैलासभाऊ शिंदे यांनी खेडोपाडी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी लोकांना किती त्रास होतो, एवढी वाईट अवस्था आज या माचीपाडा गावाची झालेली आहे.
भारत देश स्वतंत्र होऊन सत्तर वर्ष लोटली गेली, परंतु अजूनही स्वातंत्र्याचा अरुणोदय ह्या गावात झाला असे वाटत नाही. तसे बघितले तर तीन पावलीवर नाचणारी ही मंडळी अजूनही या गावात एखादा सफेदपोश बगळ्याने मरणाच्या अथवा मांडवाच्या दारी आगमन केले तरीही समाधान पावणारी ही मंडळी. परंतु अज्ञानाचा किती लाभ उठवायचा याचे उत्तम उदाहरण म्हणजे माचीपाडा हे गाव होय.
म्हणा ना बायजा बायशे त्यांना मत बरोबर शे, यासने सरी सोय करायला पाहिजे गावालाच नाही. का बर करतच नाही त्या या मत देणार का बरं येडाशे यासने एकने बी बोट आलं नाही पाहिजे त्यासे माहिती शे. असे नाशे डोळ्याला गमगस कितला का पाय पडत ना तरी मत द्यायला नाही पाहिजे त्यासने. हाय म्हणे एक बात शे मुद्दा नाही. आम्ही बिल शेत गरीब शेत आमना आमना पण आमला जर तुम्ही सोय सुविधा नाही करता तर तुम्हाला फायदा काय शे आमले? हे गावनच नाव मोठा करी ठेवा नका.
हे एवढी बात खरी शे भो, यासने एकने बी मत द्यायला नाही पाहिजे, नाही पाहिजे.
या.
चालू आमना रोड करशा, आमनी सोय करशा तर आम्ही बोट दिसत नाही तर नाही देणार.
सगळ्यात विशेष मेन म्हणजे आज ज्या आजीबाई बोलल्या की दरवर्षी जे दर पंचवार्षिकला जे नेते येतात ते मोठे मोठे आश्वासनं देऊन जातात की आम्ही रस्ता देऊ, लाईट देऊ, पाणी देऊ, शिक्षणाची व्यवस्थित व्यवस्था करून देऊ, डॉक्टरांची व्यवस्था. परंतु आज जे ज्या आजीबाईंनी सांगितले की आम्ही मतदान करणार नाही, हा त्यांचा एक आक्रोश आहे, त्यांचे दुःख दुःख आहे, त्यांनी ते व्यक्त केलं आणि त्यासाठी आपण सुद्धा सगळ्यांनी पाठपुरावा करून या वस्तीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मी सांगतो.
ते बरोबर शे ना.
मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात असूनही अगदी बांगलादेशात गेल्याचा साक्षात्कार घडावा असा हा परिसर आपण डोळ्याने बघतोच आहोत. रस्त्याची, पाण्याची, विकासाची अशी ही दयनीय अवस्था आज आमचे प्रतिनिधी धुळीचे लोट अंगावर घेत या तीन पावली खेळणाऱ्या लेकरांच्या गावात पोहोचले आणि त्या ठिकाणची विदारक परिस्थिती बघितल्यानंतर त्यांचे एक एक पाऊल उचलणे जड झाले. या गावात विकास निधी आला नाही असं नाही बर का, या गावात शासनाचा पैसा बरोबर आला सर्व, परंतु तो कागदावरच राहिला. सफेद पोश बगळ्यांचे खिसे भरले.
नाही, मतदानावर बहिष्कार टाकणार आहे आम्ही यावेळी. आमचा रस्त्याची गरज, ते बी रस्ता पहिले जो सुरुवात करल त्याला आम्ही मतदान करू.
या माचीपाडा गावात विकास कामे प्रत्यक्षातील रस्ता, गटार, शुद्ध पाणी नाही पोहोचले आणि जी कामे केली आणि जी कामे झालीत त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार उघडकीस येतोय. Surajya Newsचे प्रतिनिधी जेव्हा या गावात पोहोचले त्यावेळेस या रस्त्याची दुरावस्था बघून अंगाला शहारे आले. अजूनही भारत देशामध्ये अशी काही गावं आहेत की अशा गावांना रस्ते, पाणी व्यवस्थित सोय नाही, बाजारपेठ नाही, डॉक्टरही नाही. या लोकांनी जगायचं तरी कसं हा प्रश्न पडतो.
यंदा सॉल्व्ह व्हायला पाहिजे आमचं मत आहे बा. कोणी काही येईना, आमचं असं मत आहे. आम्हाला रस्त्याची, पाण्याची जास्ती गरज आहे, दुसरं कोणतंच नाही काही आहे. आम्हाला एवढ्या दोन चार वस्तू बी राहिल्या तरी आम्हाला कोणतंच काही नाही.
वावरे नाही, काही नाही.
हो, आणि इथं काय बा पगार आता बहुतेक लोक साठ पासष्ट लोक माणसं आहे, खूप आम्ही दिले कागदपत्र.
जे शेतकरी आहे त्यांना पैसा देतो, हा त्याच्यामध्ये काय फायदा आहे? गरीबाला बी द्यायला पाहिजे एवढं तेवढं.
कधी कधी पण हे विदारक सत्य बघितलं तर काही काळ आम्ही खरोखरच भारत देशामध्ये आहोत की बाहेर हा प्रश्न पडतो. आपल्या देशाचं किती मोठं दुर्दैव आहे हे सत्य असून काही वावगं वाटणार नाही. आणि ही सत्य परिस्थिती आम्ही वृत्ताच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला तेव्हा काही विघ्न संतोषी व्यक्तींनी आम्हाला अडवण्याचा लाजिरवाण्या प्रयत्न केला. मात्र स्वातंत्र्य मिळाल्यावर स्वराज्य मिळाले, परंतु या गावाला सुराज्य प्रस्थापित होण्याची खरी गरज आहे. Surajya web media, Kailas Shinde, bureau reporter, Malegaon.